नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आणली आहे. ही खूपच झटपट बनवून तयार होते आणि खायला खूपच छान लागते. याची तयारी अगोदरल्या दिवशीच करून ठेवल्याने वेळेवर दुसऱ्या दिवशी झटपट नाश्ता बनवून तयार होतो. या रेसिपीला तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचे नाव मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. यासाठी तुम्ही नॉर्मल भातासाठी जो तांदूळ वापरता तोच घ्यायचा आहे. फक्त नेहमीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे आणि मीठ आपल्याला रेसिपी बनवताना नंतर घालायचे आहे. त्याकरता मीठ न घालता अगदी सॉफ्ट असा भात शिजवून घ्यायचा आहे. भात गरम असतानाच मॅशरने अगदी लगदा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच यामध्ये आपण दही घालणार आहे. गरम असताना दही घातले तर त्याला पाणी सुटून आपली रेसिपी बिघडू शकते. भात थंड करून घेतला आहे. त्यामध्ये 5 ते 6 चमचे दही घालून घेत आहे. दही घालून व्यवस्थित मिक्स करून त्याचा अगदी गोळा बनवून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला रात्रभरासाठी झाकून ठेवायचा आहे. ही रेसिपी तुम्ही संध्याकाळी बनवणार असाल तर ही स्टेप तुम्हाला सकाळी करायची आहे. मी हे सकाळी नाश्त्याला बनवणार आहे, त्याकरता ही रात्रीच बनवून आंबवण्यासाठी ठेवून दिले आहे. दुसऱ्या दिवशी आपण जे हे पीठ बनवून ठेवलं आहे त्यामध्ये 1 वाटी कणिक, अर्धी वाटी बेसन, लसण जिरं पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा, तसेच यामध्ये पांढरे तीळ तुम्हाला आवडत असल्यास ते सुद्धा घालू शकता. मी घालत आहे. चवीनुसार मीठ घालत आहे आणि लागेल तसे लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले की यामधील तुम्हाला आवश्यक तेवढे बॅटर ठेवून घ्यायचे आहे. बाकीचं तुम्ही 2 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. मी हवे तेवढे पीठ ठेवून बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून दिले आहे. राहिलेल्या पिठामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर एक पोळपाट घेतला आहे, त्यावर प्लॅस्टिकचा पेपर ओला करून अंथरून घेतला आहे. कढईमध्ये कळकळीत तेल तापायला ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर थंड पाण्याने हात ओला करून आपण ज्याप्रमाणे वडे थापतो त्याप्रमाणे छोटे छोटे गोळे घेऊन थापून घ्यायचे आहे. जाळी मीडियमच ठेवायची, जास्त जाड किंवा पातळ करायचा नाही. याचप्रमाणे आणखी काही वडे मी थापून घेणार आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित कळकळीत तापवायला हवे. तेल कमी गरम असल्यास हा साबुदाणा वड्याप्रमाणे फुटू शकतो, त्याकरता तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतरच वडा आपल्याला तेलात सोडायचा आहे. वडा सोडत असताना गॅस फुल ठेवायचा आहे. वडा सोडून झाला की थोड्या वेळाने बुडबुडे कमी व्हायला लागले की गॅस मीडियम करायचा आहे आणि त्याला झाऱ्याने अलटपलट न करता साईडने थोडे थोडे तेल घालून घ्यायचे आहे. त्यामुळे तो फुलायला सुरुवात होतो.
वडा व्यवस्थित फुलला तो झाऱ्याने पलटवून घ्यायचा आहे. याला जास्त अलटपलट न करता फक्त एकटाच पलटायचा आहे. मीडियम गॅसवर वडा छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यातील तेल निथळून घ्यायचे आहे. यानंतर गॅस पुन्हा फुल करायचा आहे. त्यानंतरच दुसरा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. याचप्रमाणे राहिलेले बाकीचे वडेसुद्धा तळून घेणार आहे. तुम्हाला जर तुमचे पीठ पातळ वाटत असल्यास तुम्ही यामध्ये परत कणिक किंवा बेसन पीठ घालू शकता. तसेच तुम्हाला बेसन वापरायचे नसल्यास किंवा कणिक न वापरायचे असल्यास तुम्ही कोणतेही एक पीठ यामध्ये घालू शकता. हे बघा, आपली चटपटीत अशी रेसिपी बनवून तयार आहे. आमच्या इथं यांना तांदळाच्या आंबूस पुऱ्या किंवा आंबूस घाऱ्या असं म्हटलं जाते. तुम्ही याला काय म्हणता आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा.